शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
आम आदमी पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या वतीने अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पंढरपुरातील भाविकांना लाडू प्रसादाचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोसले, माजी नगरसेवक धनंजय कोताळकर, बंडू मोरे, संभाजी गांडुळे, रावसाहेब पवार, सुभाष चौगुले, गणेश माने यांच्यासह आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पंढरपूरमधील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना एम पाटील यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अनेक वर्षाची असलेली लोकांची उत्सुकता आणि प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्रांनी आयुष्यभर त्यांच्या आयुष्यामध्ये आज्ञाधारक ram, प्रजापालक ram, मर्यादा पुरुष ram, त्यागाचं प्रतीक ram अशा प्रभू रामचंद्राला सुद्धा अयोध्येमध्ये येण्याकरता कित्येक वर्षाचा काळ गेला आणि आज त्या ठिकाणी मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होत असल्यामुळं आम्ही सर्व भारतीय, आम्हाला आज हा आमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा क्षण वाटतो. तो आम्ही या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या साक्षीनं साजरा करतोय. पूर्ण आमचे जे रामभक्त आहेत या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही हा सोहळा साजरा करतोय. ठिकाणी लाडू वाटप करून प्रभू रामचंद्रांच्या आज प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं लाडूचं वाटप करून आम्ही या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे.